प्रभाग क्रमांक सहा माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांचा अर्ज वैध ठरला, निवडणुकीच्या रिंगणात कायम. प्रभाग क्रमांक सहामधील माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या उमेदवारीवर घेतलेला आक्षेप निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला आहे. त्यामुळे बागवान यांचा अर्ज वैध ठरला असून ते अधिकृतरित्या निवडणुकीच्या रिंगणात कायम राहणार आहेत. आक्षेपावर झालेल्या सुनावणीनंतर अधिकाऱ्यांनी सविस्तर पडताळणी करत हा निर्णय दिला. यामुळे बागवान यांच्या समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. निर्णय अधिकाऱ्यांनी कायदेशीर बाबींचा विचार करून अर्ज वैध ठरवल्याचे स्पष्ट झाले आहे. या निर्णयामुळे निवडणुकीच्या समीकरणांमध्येही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Artha Rajya News मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर श्री मैनुद्दीन शमशुद्दीन बागवान त्यांच्याविरुद्ध इतर काही उमेदवारांनी आक्षेप घेतलेला होता. त्या आक्षेपामध्ये अशी गोष्ट होती की त्यांनी महापौर सभापती असताना त्यांची महानगरपालिकेची गाडी त्यांनी काही वर्ष वापरलेली आणि त्याची थकीत रक्कम जी आहे ती भरलेली नाही, त्यामुळे थकबाकी तर असल्यामुळं त्यांचं उमेदवारी रद्द करावं अशा संबंधित एक तक्रार अर्ज आलेली. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगाने जवळपास तीन ते साडेतीन तास हेरिंग चाललं. त्या हेरिंगमध्ये असं निष्पन्न झालं की नगरपालिकेनं आजपर्यंत कुठल्याही प्रकारची डिमांड नोटीस किंवा कुठल्याही प्रकारची त्यांच्यावर शास्ती रकमेबाबतची ठेवण्यात आलेली नाही. त्यामुळं जो काही आक्षेप घेण्यात आलेले होतं त्या आक्षेप फेटाळण्यात आले आणि त्यांचा अर्ज जो काही आहे शं मैनुद्दीन बागवान यांचा तो अर्ज वैध करण्यात आलेला आहे आणि त्यांना निवडणुकी लढण्याकरिता उमेदवारी वैध ठरल्यानंतर आता त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे निवडणूक.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.